नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World. वाळवण सिरीज आपण चालू करतोय आणि पहिलाच श्रीगणेशा करतोय सांडग्यांपासनं. तर सांडगेच्या रेसिपीला सुरुवात करूयात. उन्हाळा चालू झाला की आपल्याला साठवणीचे पदार्थ चालू करायचे असतात आणि सगळ्यात पहिला आपण बनवतो तो सांडगे. तर सांडग्यासाठी काय केलं आहे, मटकी घेतली, ती व्यवस्थित पाखडून त्याच्यामध्ये असणारी सालं ते काढून घेतले, स्वच्छ करून घेतले. मटकी घेतली अर्धा किलो, वाटीच्या प्रमाणात दोन वाटी मटकी डाळ, एक वाटी हरभरा डाळ आणि एक वाटी मूग. वाटीच्या प्रमाणात घ्या किंवा किलोच्या प्रमाणात घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये नंतर देणार आहे. तर ह्या सगळ्या डाळी एकत्र करून याला चांगल्या स्वच्छ करून घ्यायच्यात आणि या डाळी एका मोठ्या भांड्यामध्ये पसरवून व्यवस्थित उन्हामध्ये दोन ते तीन तासांसाठी ताप द्यायला ठेवायच्यात. चांगल्या ह्या कडकडीत गरम झाल्या की आपल्याला घरच्या गिरणीवरती किंवा बाहेरनं घरच्या गिरणीवर दळत असाल तर सहा नंबरच्या चाळणी लावून ते दळून घ्यायचं आहे आणि जर बाहेर दिलं तर असेल तर त्यांना सांगायचं आहे सांडग्यासाठी पाहिजे तर ते दळून देतात. आता हे मी पीठ घरच्या गिरणीवर दळून घेतलं आहे. सहा नंबरचे चाळण, अगदी जाडसर भरडा याचा येतो. रात्री झोपण्यापूर्वी हे पीठ मळून ठेवायचं आहे आणि मळण्याआधी त्याच्यामध्ये आधी मसाले, सुके मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत. तर इथं साधारणतः पोह्याचे चमचे, तीन पोह्याचे चमचे लाल तिखट, दीड ते दोन चमचा मीठ चवीनुसार कमी जास्त करू शकता, एक चमचा धणा पावडर आणि पाऊण चमचा जिरा पावडर घातली आणि हे सगळं एकत्र करून नंतर थोडं थोडं पाणी घालत हा पिठाचा गोळा मध्यम सैलसर मळून घ्यायचं. पीठ जास्त घट्ट मळायचं नाही. काय होतं, रात्रभर भिजतं आणि भिजल्यानंतर त्याच्यामध्ये जी कणी असते ती फुगते आणि पाणी यातलं कमी पडू शकतं. त्याच्यामुळे मध्यम सैलसर पीठ ठेवायचं आहे, जेणेकरून सकाळी आपल्याला वडे तोडताना सोपे जाईल. तर याच्यामध्ये नंतर एक सोपी ट्रिक सांगितलेली, ज्याला सांडगे तोडता येत नाही किंवा जे नवशिके आहेत, ज्यांना सांडगे कसे तोडतात हे माहीतच नाही आहे, तर अशासाठी सोपी ट्रिक आहे. किंवा वयस्कर आहे, हात दुखतात ते, बोटं दुखतात ते, तर याच्यासाठी एक सोपी छोटीशी ट्रिक आहे जी पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आणि सगळ्यात शेवटी एक बोनस ट्रिक आहे जे सांडगे तुम्हाला वर्षभरासाठी टिकवून ठेवण्यासाठी मदत करेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे पहा, इथं अशा पद्धतीने मी व्यवस्थित गोळा मळून घेतला आहे आणि हा रात्रभर आता असाच ठेवून देणार आहे, व्यवस्थित झाकून ठेवायचा आहे. हे पहा, हाताने असं करून पाहिल्यानंतर आपला वडा सांडगा तोडला जातोय, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित होतंय. तर थोडंसं पाणी घालून परत व्यवस्थित मळलं आणि याला झाकण ठेवून रात्रभरासाठी भिजत ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घातली आहे. इथे तुम्ही लसूण वाटून घालू शकता, मला लसूण घालायचा नव्हता म्हणून मी तो स्किप केला आहे. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही लसूण याच्यामध्ये घालू शकता. कोथिंबीर घालून झाल्यानंतर परत व्यवस्थित एकदा मळून घ्यायचं आहे, थोडंसं सैलसर करायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला सांडगे तोडून घ्यायचे ते.
मळून झाले आणि रीतीप्रमाणे म्हणा किंवा जुनी म्हातारी लोकं ज्या बायका वडे तोडायच्या तर सुरुवातीला पाच पांडव आणि एक द्रौपदी असे सहा लंबुळके असे बनवायचे आणि त्याची पूजा करायची. पहिले पाच सवाष्णं किंवा एक सवाष्णं जे कोणी वडे सांडगे तोडायचे तर ते अशा पद्धतीने करायचे आणि पहिली पूजा करायची आणि मग सांडगे तोडायला सुरुवात करायची. तर मी सुद्धा इथं पहिले पाच पांडव आणि एक द्रौपदी बनवून घेतली आणि मग सांडगे तोडायला सुरुवात करणार आहे. सगळ्यात आधी हाताने सांडगे तोडून दाखवते. अशा पद्धतीने सांडगे हाताने तोडता येतात. जर तुम्हाला हे असं करायचं नसेल तर एक सोपी ट्रिक आहे, ती पुढे सांगते. दुधाची पिशवी असते किंवा आपली मिठाची पिशवी असते किंवा दुसरी एखादी प्लास्टिकची कॅरी बॅग असते ज्याला टोक असेल असं, किंवा तुमच्याकडे केक बनवण्यासाठी तुम्ही ज्या वापरता व्ही शेपच्या त्या बॅग असेल त्यांनीसुद्धा वडे तोडता येतात. मी काय केले, आदल्या दिवशीची दुधाची पिशवी होती ती स्वच्छ धुवून घे घेतली आहे, तिला साफ केली व्यवस्थित, दुधाचा वास येऊ नये म्हणून व्यवस्थित क्लीन केली, तिला सुकवून घेतली आणि त्याच्यामध्ये पिठाचा व्यवस्थित गोळा जरा मध्यम सैलसर मळून घेतला आणि त्याच्यामध्ये टाकला. त्याला पुढचं थोडंसं टोक त्याचं कट केलं आणि अशा पद्धतीने सांडगे तोडायला घेतले, जेणेकरून काय होतं आपल्या हाताची बोटंही दुखत नाही आणि असे सांडगे कम्पेअर टू हाताने घालण्यापेक्षा असे पटपट होतात. मला हाताने थोडेसे स्लो घालता येतात म्हणून मी ही ट्रिक इथे यूज केलेली आहे. काय करायचं, हाताने एका त्या दाबत राहायचं आणि स्पॅच्युला असेल, सुरी असेल किंवा चमचा असेल तर अशा पद्धतीने पुढचे सांडगे जे जे थोडे थोडे येतात ते कट करत राहायचे. जर चमच्याने किंवा स्पॅच्युलाने अवघड वाटत असेल तर हाताच्या बोटाने थोडे थोडे ते तोडत तोडत राहायचे. एकदम छान सांडगे येतात आणि एकसारखे होतात. त्याचा शेपही खूप छान होतो. हे पहा, जर तुम्हाला चमच्याने किंवा सुरीने अवघड वाटत असेल तुम्ही बोटाने अशा पद्धतीने करू शकता. आणि ही खूप सोपी ट्रिक आहे, ज्याला येत नाही किंवा हात दुखतात अशांसाठी तर ही खूप जास्त उपयुक्त टिप आहे. तुम्ही अशा पद्धतीने सांडगे नक्की तोडून पहा. थोडीशी तुमची जी मेहनत आहे ती तुम्हाला थोडीशी कमी लागेल आणि थोडासा तुमचा वेळही वाचेल आणि सांडगे पटपट होईल, कंटाळा येणार नाही सांडगे तोडताना. सगळ्यात महत्त्वाचं, सांडगे मी पूर्ण दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळत ठेवले. उन्हामध्ये टेरेसवरती नेऊन ठेवा किंवा गॅलरीमध्ये कुठेही जिथे ऊन असेल चांगलं अशा ठिकाणी सांडगे व्यवस्थित वाळले गेले पाहिजे, जेणेकरून नंतर ते बुरशी धरणार नाही. तर सांडगे वर्षभर कधी कधी आपण भरपूर ट्राय करतो, व्यवस्थित ठेवतो, सगळ्या ठिकाणी ठेवतो, तरीही सांडग्यांना बुरशी लागते. तर अशा वेळी काय करायचं, एक मस्त कॅरीबॅग घ्यायची, सांडगे त्याच्यात भरायचे आणि ती पिशवी फ्रीजमध्ये ठेवायची. सांडगे बिलकुल खराब होत नाही. फ्रीजमध्ये जागा असेल तर बॅगमध्ये ठेवा किंवा एखाद्या काचेच्या बरणीमध्ये ठेवा. सांडगा बिलकुल खराब होत नाही, वर्षभर छान सांडगा राहतो आणि त्याचा स्मेल, टेस्ट काहीही बदलत नाही. तर ही होती आजची बोनस टिप सांडगे टिकवून ठेवण्यासाठी. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा रेसिपी आवडत असल्यास. Thank you.